नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आज तीन मैदान संपन्न होत आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी विठ्ठल नाना आज त्यांचा तेजाब आहे, आज आपल्याला पैत्यान दिसला वडूज मैदानामध्ये. पण आज सेमी क्रमांक 7 मध्ये मित्रांनो पैत्यान दिसला. नक्की काय झालं? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 7 मध्ये आपला तेजाब आहे आणि त्याच्याबरोबर पैत्यान दिसला सचिन. पण नक्की काय झालं सर्वांना उत्सुकता असती. पण आज मित्रांनो दोन्ही पण नंदी आज मित्रांनो टॉपमध्ये पाहिले, तेजा आणि सचिन. आणि आजच्या मैदानामध्ये गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली, कारण की तेजा तुम्हाला माहिती आहे काय पळतोय तो. पण आज नक्की विठ्ठलाना गाडीवर का बसले नव्हते, सर्वांना प्रश्न पडला. ती पण अनेक मित्रांनो समजलं नाही कशामुळे बसला नाही, पण आपला अनेक माहित नाही. पण आज मुश्रीफ ड्रायव्हर मित्रांनो गाडीवर बसलेले आणि मुश्रीफ ड्रायव्हरने मित्रांनो गाडी आज फायनलला पात्र केली. खूप खूप शुभेच्छा मित्रांनो दोन्ही पण नंदींना. आज मित्रांनो गाडी अतिशय सुंदर पाहिली, कारण की सेमीला मित्रांनो इतकं स्पीड लावलेलं ना तेजाने आणि गटाला पण आज स्पीड चांगलं लागलेलं. मी म्हणलेलंच मित्रांनो की आज काहीतरी करेल आणि तेजीने आज करून दाखवलं, कारण की आज विठ्ठलाला गाडी बसली नव्हतं तरी चांगलं मित्रांनो स्पीड लावलं. आणि मुश्रीफ ड्रायव्हर पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे अतिशय सुंदर गाडी हाणतात आणि आज तेजाची गाडी त्यांनी हाणली आणि आज विठ्ठलांना गाडी बसले नव्हते. माहित नाही नक्की कशामुळे बसले नाहीत मित्रांनो गाडीवर, पण आपल्याला माहित नाही कशामुळे बसले नाहीत. तर आज खरंच तेजाची मित्रांनो गाडी चांगली पाहिली वडूज मैदानामध्ये. सेमी क्रमांक 7 मध्ये मित्रांनो पैठण दिसली आणि गाडीला मित्रांनो इतकं स्पीड लागलेलं, गाडीने मित्रांनो खुलासा मित्रांनो सेमी काढून आज फायनलला पात्र झालाय आपला तेज. तुम्हाला माहिती आहे तेज पण मित्रांनो फुल फॉर्म मध्ये आणि टॉपमध्येच पळतोय, जाईन त्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोय, तुम्हाला माहिती आहेच. आणि आज त्यांनी पुन्हा एकदा आजच्या वडूजच्या मैदानामध्ये आज मित्रांनो फायनलसाठी पात्र झाला. तर खरंच दोन्ही पण इथे मित्रांनो चांगले पाहिले आणि आजच्या मैदानात फायनलसाठी पात्र झाले. आणि उद्या पण नक्कीच मित्रांनो, उद्या परवा मित्रांनो चांगल्या मैदानामध्ये आपल्याला लवकरच दिसतील मित्रांनो, त्यांच्या घरची नंदी मित्रांनो आपल्याला दिसतील बरं का. पण आज मित्रांनो तेजच पाहिला आणि चांगला पाहिला आणि आजच्या मैदानामध्ये तेजा फायनलसाठी मित्रांनो पात्र झाला. आणि पुन्हा एकदा तेजाला आणि सचिनला खूप खूप शुभेच्छा आणि ड्रायव्हरला पण मित्रांनो खूप शुभेच्छा. आजच्या वडूज मैदानामध्ये आज मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो की आपल्या सर्वांचा लाडका तेजाबाई आजच्या वडूज मैदानामध्ये मित्रांनो फायनलसाठी पात्र झालेला आहे. तर मित्रांनो चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.